हॅलो फ्रेंड्स, माझ्या मिनी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मी आली आहे ठाण्याला माझ्या आईच्या घरी राहायला. हे बघा, तर हे बघा फ्रेंड्स, आई माझी पिक्चर बघते, कोणता तरी गंगाजल कुठचा पिक्चर लागलाय. आई हाय कर.
हा.
ही बघा आई आपल्याला हाय करते. आज तिने सिरियल नाही लावल्यात, नाहीतर नेहमी ती त्या रड्या सिरियलच बघत असते, पण आज तिचा पिक्चर बघायचा मूड झालाय म्हणून तिने आज पिक्चर लावलाय. चांगली गोष्ट आहे. पण काय ग, कुठे झाली? पिक्चर बघत होती ना?
कुकर लावले.
ती बघा आई आमची कुकर लावायला चालली आता. विसरली वाटते ती कुकर लावायला पिक्चर बघायच्या नादात. ती बघा कुकर लावायला आली. तिने तांदूळ भिजत ठेवले. आज आमच्याकडे मच्छीचा बेत आहे, कारण आज रविवार आहे, तर आमच्याकडे मच्छी असते. ती बघा आई आपल्या इथे कुकर लावते. आपल्याकडे जेवण काय आहे ते मी तुम्हाला नंतर थोड्या वेळाने जेवताना दाखवेनच, जेवणाला आईने काय केलंय ते. सो आई आता कुकर लावते. ही बघा माझी मदर इंडिया. तर फ्रेंड्स, आता आपला कुकर लावून झालेला आहे. आपलं म्हणजे आईनेच आता कुकर लावलाय. तर आईला ना मी झाले 2-3 दिवस अमेझॉनवरून ड्रेस मागवलेला, तर तो काल येणार होता, पण तो काल आला नाही. कशामुळे आला नाही माहिती नाही, पण तो आता आलाय. तर चला आपण तो ओपन करून बघूया. अजून आम्ही तो ओपन पण नाही केला, तर चला तुम्हाला पण मी दाखवते. बघा आई आता आमचा ड्रेस ओपन करते. तिला खूप घाई झाली आहे, कारण तो तिच्यासाठी मागवलेला, तर तिला बघायचा आहे कसा आलाय तो आणि नक्की काय आहे. पूर्ण ओपन कर ना. हा बघा असा आहे, छान आहे ना. हा बघा जांभळ्या कलर मध्ये आहे. ती आता चेक करते कसा आहे तो. सलवार दाखव त्याचा,
गळा पण बरा आहे.
दाखव. हा बघा,
कपडा काय गोळे वगैरे येणार काय ग कपड्याचे? होय, कपडा काय बरोबर नाही.
तिला मटेरियल एवढं आवडलेलं नाहीये, ती म्हणते बघूया आपण कसं आहे ते पूर्ण. आता आपण सलवार पण बघूया कसा आहे तो. हा बघा,
सलवार पण काय वेगळाच आहे असं. हेच केलं पाहिजे बघ. इकडनं हे सलवारचं हेच नाही असं. कसा आहे बघ आकार सलवारचा?
ती साईज वाटतं तुला मोठी आली आहे ना.
साईज मोठी नाही, आकारच बरोबर नाही बघ. आकार
आईला एवढा ड्रेस आवडलेला नाहीये, तर आपण बघूया, नाहीतर मग बघूया ती घालून बघेल, नाहीतर नाही जर व्यवस्थित वाटला तर मग आपण रिटर्न पण करू शकतो, काही प्रॉब्लेम नाहीये.
हा दुपट्टा आहे त्याचा.
हा दुपट्टा आहे.
दुपट्टा बरा आहे पण ते
वरचा होता टॉप पण चांगला होता, सलवारचा जरा प्रॉब्लेम आहे वाटतं ना.
हा सलवार बरोबर नाही.
बघ मग तू घालून बघ, नाहीतर मग आपण उद्या रिटर्न करू मग तो.
नको, तू कर तू रिटर्न, बरोबर नाही, मला नाही आवडत.
जाऊ दे.
सलवार असा आहे चिवड.
चालेल, मग आपण रिटर्न करूया उद्या.
हा, म्हणून ते दुकानात जाऊन घ्यायला बरे ना.
म्हणलं आता ते ऑफर चालू होती,
ती ऑफर मध्ये असेच देणार.
फेस्टिवल ऑफर, म्हटलं बघूया एक मागवून, कारण त्या दिवशी मी पण एक मागवलेला तर तो माझा चांगला निघालाय, कारण त्याचं मटेरियल पण छान आहे आणि मस्त आहे तो ड्रेस.
तुझा तो बरा आलाय म्हणून एक मागवला तर.
तो आता मी कधी वेअर केल्यावर मी तुम्हाला सांगेन, मी तो अमेझॉन वरून मागवलेला तो.
आणि ही साईज पण खूप मोठी दिसते ना ग
पण तो आता
ही साईज.
हा साईज मोठीच आहे, मी तुला बोलली नाही ते हे चुडीदार वरून असं समजतंय, सलवार वरून.
हा, इथे हे केलाय बघ, चून टाकलाय असा, हा बघ.
बघा फ्रेंड्स, माझ्या इथे एक्सप्लेनेशन चालू आहे.
या बरोबर नाहीये, तर तुम्ही घेत असाल तर बघूनच घ्या, काय घेण्यात अर्थ नाही.
हा, कारण कधी कधी चांगले येतात, कारण माझा लास्ट टाइम आलेला तो चांगला आलाय, पण लकीली हिचाच चांगला नाही आला.
हा, कधी कधी चांगले येतात आणि अजून काय तर हे पण आकार. हा, म्हणून ते मला दुकानात जाऊन घेऊन बघायला बरं पडतं ते. ते काय एवढं काही खास नाहीये. बघा
रहने दो, चलो कोई बात नहीं, हम कल चेंज कर देंगे उसको, रिटर्न में डालेंगी. व्यवस्थित तो घडी करून ठेव मग ते ह्याच्यातच पिशवी,
कसा त्याचा होता तसा.
म्हणजे ठेव तू तसाच, तसा होता तसाच नको ठेव, पण ठेव ना व्यवस्थित, चुरून ठेवू नको असं म्हणते. हा बघा आईचा आमच्या गंगाजल चालू आहे, जो तू बघत नाहीये, फक्त चालू ठेवलाय. ये देखो. हे बघा फ्रेंड्स, मी आताच तुम्हाला म्हणते आईने आज सिरियल नाही लावली, पण शेवटी ती बॅक टू पॅव्हेलियन आलेली आहे. तिने फायनली सिरियलच लावली आहे, ज्या 3-3 4-4 वर्ष चालूच असतात, संपत नाही. तिला तो पिक्चर काय आवडला नाही, ती म्हणते काय स्टोरीच समजत नाहीये, म्हणून ती परत आपल्या सिरियलच लावून बसली. ते बघा, हे ना आई, पिक्चरचं काय झालं
हो, ते ऐश्वर्याला पिक्चर काय बरोबर नाही, मला काय समजतच नव्हता तो,
म्हणून तिने आता परत सिरियल लावली.
म्हणून ते परत सिरियलच आले. सिरियल मध्ये पण काही दम नसतो.
आता 8:15 वाजलेत, म्हणजे 8:15 वाजले आणि 8:15 वाजायला आलेत. तर आईने आता आपल्याला जेवायला वाढायला घ्यायला सुरुवात केली आहे, कारण तिला मग रात्रीच्या गोळ्या घ्यायच्या असतात ना, म्हणून ती लवकर जेवते आणि मग मला पण लवकर जेवायला वाढते, आणि मग मी लवकर जेवले की परत मला रात्री भूक लागते. ऐसा ये लॉजिक. तर फ्रेंड्स, आपल्याकडे आज काय मच्छीचा बेत आहे तो आपण बघूयाच. आई आता आपल्याला वाढेल, मग पूर्ण ताट रेडी झाल्यावर मी तुम्हाला सांगेनच आमच्याकडे काय मच्छी आहे ती. ओके, तर फ्रेंड्स आता आपल्याला आईने जेवायला वाढलेलं आहे, तर चला बघूया आज आपल्या ताटात काय काय येते. चला तुम्हाला पण दाखवते. तर हे बघा फ्रेंड्स, भात आहे जो मला लागतोच नेहमी. ही सोलकढी आहे मस्तपैकी. इथे ही रावस मासा असतो ना त्याची आमटी आहे, आणि इथे प्रॉन्स फ्राय आहेत. रावस मासा मला जास्त तर आवडत नाही, मी कधी खात नाही, पण आई आता बोलली खाऊन बघ चांगला आहे, टेस्टला चांगला असतो, तर बघूया आपण ट्राय करूया. चला आता आपण जेवायला घेऊया.
तुम्ही पण या जेवायला.
हर्षू.
मला भातच आवडतो जास्त ते. मी कधी अशी भाकरी चपाती खायला नाही बघत. भाकरी चपाती खाल्ली की मला परत भूक लागते, म्हणून मी भातच जेवते नेहमी. भाताने माझं पोट भरतं. आई, मला एक चमचा दे ना. मी चमचा घेते, कारण आपल्याला आमटी काढायला आणि कढी काढायला चमचा पाहिजे. ती अशी ओतून घेतली आणि मग ती वाटी खराब होते, मग ते मला नाही आवडत, कंटाळा येतो. म्हणून मग मी आता चमचा घेते. आई, या बघा आईच्या सिरियली आमच्या, त्याची कोणाला काही लिंक नसते. आईने आपल्याला चमचा आणलेला आहे. तर आता आपण बघूया मस्तपैकी. हा बघा, हा रावस मासा आहे, तुम्हाला दाखवते. मला तो नाही आवडत, आणि ते खाऊन बघ, सुरमईसारखाच लागतो. म्हणलं ठीक आहे, ट्राय करूया. हे बघा, आमटी मी थोडीच घेणार आहे. मला कढी घालून मस्तपैकी जेवायचं आहे, आमची सोल कढी. तर बघूया आता कसं जेवण झालंय. मस्त झालंय जेवण, एक नंबर. कोळंबी खाऊया आता. हा हा, मस्तच. चला फ्रेंड्स, मी जेवून घेते. तर फ्रेंड्स, आता आपलं मस्तपैकी जेवण झालेलं आहे. पोटभर मस्तपैकी जेवलेली आहे. मच्छीची आमटी, भात, सोलकढी आणि कोलंबी फ्राय. वा वा वा. ती बघा, आई अजून आमची सिरियलच बघते. ती बघा, तिला सिरियलच चालू असतात तिच्या. 9, 9:30, 10. शेवटची कधी सिरियल संपते तिची काय माहिती. जेवणाचं ताट तिथेच ठेवलंय आणि सिरियल आधी बघते. काय आई?
सिरियल, सिरियल.
सिरियल सिरियल घे मग. तर चला फ्रेंड्स, आता आपलं जेवण झालेलं आहे. मी पण जाते आता, जरा आईला मदत करते, किचन आवरते आणि भांडी घासते आपली जेवलेली. तर चला, आता आपण आपला हा ब्लॉग इथेच संपूया. भेटूया आपल्या पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आई, बाय कर.
बाय.
चला, आईने पण आपल्याला बाय केलेलं आहे.